नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. पहिल्यांदा तर सॉरी, हा व्हिडिओ थोडासा उशीरच झाला आहे बनवण्यासाठी. लास्ट वीकमध्ये जरा माझी आणि माझ्या मुलीची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मला अजिबात टाईम भेटला नाही व्हिडिओ करण्यासाठी. सो आता टाईम भेटला, त्यामुळे पहिल्यांदा जी जास्त रिक्वायरमेंट होती तो मी विषय पहिल्यांदा घेतलेला आहे. जसं की मी लास्ट व्हिडिओ बनवलेला O H P sheet रांगोळीची जी रिअल रांगोळी पॅच आहे त्याबद्दल. तर त्यानंतर मला बऱ्याच असे मेसेज आणि डी एम्स आलेले आहेत की त्याचे डिझाईन्स म्हणा किंवा ती रांगोळी कशी बनवायची त्याबद्दल, किंवा जे रांगोळी बनवण्यात काही ती क्रॅक होते वगैरे असे बरेच काही इश्यू असतील त्याबद्दल मला क्वेश्चन्स विचारलेले. सो मी त्यासाठी एक डिझाईन ट्राय केलेली आहे. जास्त अशी मोठी नाही, छोटीशीच केलेली आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. मी स्वतः ती डिझाईन ना स्वतःसाठी बनवत, म्हणजे ती रांगोळी आर्ट मी ना स्वतःसाठी बनवत ना मी सेलिंग करत, कारण ती वॉटरप्रूफ नाही आहे. त्यामुळे एवढी त्यावरती मेहनत घ्यायची म्हणजे ती रांगोळी बनवल्यानंतर भन्नाट दिसते, छान वाटतं, विषयच नाही, त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे. ते छानच वाटते कारण रिअल रांगोळी आपण यूज करतो त्यासाठी. पण त्याची टिकण्याची गॅरंटी नाही आहे, पाणी पडल्यावर ते खराब होऊ शकतं किंवा त्याचा कलर उडू शकतो उन्हामुळे, जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं. त्यामुळे मला एक तो थोडासा निगेटिव्ह पॉईंट वाटतो. बट ठीक आहे, मी एक दोन डिझाईन अजून ट्राय करेन. एक छोटासा आता घाईघाईमध्ये जस्ट मला एक इन्फॉर्मेशन द्यायची होती, त्याची stepbysteph कशी करायची, ज्या करतात त्यांना प्रॉब्लेम जे येतात त्याबद्दल, आणि जे नवीन आहेत की ज्यांना ट्राय करायची आहे त्या रांगोळी फॉर्ममध्ये, तर त्यांच्यासाठी थोडंसं मी stepbysteph ट्राय केलेला आहे. तुम्ही नक्की त्या स्टेपनुसार फॉलो करू शकता. आणि मला एका ताईंनी विचारलेलं की त्याला कोटिंग ती दोन लेअरची की तीन लेअरची, किंवा ते रांगोळी सोडल्यानंतर प्लेन होत नाही असं रेष रेष वगैरे दिसतात. तर त्याचं एक कारण आहे की रांगोळी जो जसं आपण सोडतो तसं मी व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. पण काहींना अशी रांगोळी सोडण्यासाठी पण प्रॉब्लेम असते, म्हणजे असं चिमटीत धरून सोडण्यासाठी पण काहींना तसा प्रॉब्लेम असतो की रांगोळी सुटत नाही बोलतात. तर त्यासाठी तुम्ही हे असं हे ह्याला एक छोटंसं असं नेट टाईपची जाळी असते, इथे तुम्हाला दिसते का बघा, अशी नेट टाईपची जाळी असते, एक छोटंसं असतं बॉटल टाईपचं, त्याला झाकण पण असतं. हे ज्यांच्याकडे रांगोळी मिळते त्यांच्याकडे हे तुम्हाला मिळू शकतं. ज्यांना रांगोळी सोडण्याचा प्रॉब्लेम आहे की सुटत नाही हातातून, ते यूज करू शकतात. आणि रांगोळी जेव्हा आपण फेविकॉलवरती टाकतो तेव्हा एकदमच अशी टाकायची नाही, त्याला भुरभुरल्यासारखी टाकायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये नीट कंटिन्यू व्हिडिओ आत्ताचा आहे तो कंटिन्यू बघा, विदाऊट स्किप करता आणि विदाऊट फास्ट फॉरवर्ड करता. मी ट्राय केलं आहे बरेच थोडंफार जे आहेत मेन मेन पॉईंट एक्सप्लेन करायचा. बाकी एका ताईंनी विचारलेलं की त्याची शीट, तर शीट जी आहे ती O H P sheet मला तरी ए थ्री आणि ए फोर साईजमध्ये भेटलेली आहे. काहींना जर ए टू आणि ए वन साईजमध्ये भेटत असेल तर ते घेऊ शकतात. I think त्यापेक्षा मोठी असू शकते आणि मोठीच असणार ऑब्व्हियसली. एका ताईंनी कमेंट केलेली, मला तर नाही भेटली, त्यामुळे मी त्याबद्दल व्हिडिओमध्ये सांगितलेलं नव्हतं. सो तुम्ही स्टेशनरीमध्ये विचारा की ओ एच पी शीटमध्ये सगळ्यात मोठी साईज आहे का अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. बाकी ज्यांना काही मटेरियलबद्दल इश्यू किंवा काही क्वेश्चन्स असतील O H P sheet असो किंवा वुलन मॅटच्या रांगोळीबद्दल, त्याचे मी पूर्ण व्हिडिओ जे आहेत ना ते डिटेलमध्ये टाकलेले आहेत आणि मी पूर्ण जे काही stepbysteph सांगितले त्या स्टेप फॉलो करून बऱ्याच जणी आहेत ज्या वुलन मॅट बनवतात बनवत आहेत, मला फोटोज वगैरे किंवा प्राइसिंगसाठी पण मेसेज वगैरे करतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं म्हणजे प्लीज मला डायरेक्ट कॉल कोणीही करू नका. काही विचारायचं असेल तर पहिल्यांदा WhatsApp वरती मला मेसेज करू शकता, इन्स्टाला मेसेज करू शकता. मेसेजचे रिप्लाय तुम्हाला लगेच मिळते. कॉल करण्यासाठी एक प्रॉब्लेम आहे, मी वर्क फ्रॉम होम जॉ आहे, जॉब करते मी आणि मंडे टू सॅटरडे मी वर्किंग असल्यामुळे मी कोणाचेही कॉल घेऊ शकत नाहीत विदाऊट एनी एमर्जन्सी. म्हणजे जो नंबर मी दिला आहे त्या नंबरवरून मी कॉल नाही घेऊ शकत, कारण जेव्हा मला कॉल घ्या येतात तेव्हा नेमकं काही ना काहीतरी ऑफिसचं काम असतं. सो रिक्वेस्ट आहे की प्लीज मला डायरेक्ट कॉल करून कोणी करू नका, मेसेज करा, मेसेजचे रिप्लाय मी नक्कीच देते. आणि अगदीच कोणाला जर मेसेजमध्ये काही समजत नसेल की नाही बाबा ताई आम्हाला कॉलवरती सांगा, तुम्ही बोलताय ते मला समजत नाही किंवा मेसेज समजला नाही आहे, तरी मला तुम्ही संडेला कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. संडेला मला सुट्टी असते ऑफिसच्या कामासाठी, कारण इतर वेळी वर्किंग डेमध्ये मला ऑफिसच्या कामासोबत हे पण व्हिडिओचं काम पण असतं. माझी मुलगी आहे छोटी, मी जसं की मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, त्यामुळे मला टाईम असा भेटत नाही की मी तुम्हाला कॉल करून कोणती गोष्ट एक्सप्लेन करत बसू. सो मेसेज करा, मेसेजचे रिप्लाय मी नक्कीच प्रत्येकाला देते. आणि डिझाईन हवे असतील तरी मी मेसेज करू शकता. मी डिझाईन्स पण सगळ्यांना शेअर करते, जे की O H P sheet रांगोळीसाठी आहेत, छोटे छोटे पॅचेसमध्ये आहेत सध्या माझ्याकडे, जे की मी घेतलेले, ते तुम्हाला मी फॉरवर्ड करू शकते. मी बऱ्याच जणांना फॉरवर्ड केलेले आहेत. मी कोणत्याही डिझाईनचे पैसे घेत नाहीये, त्यामुळे ते बोलतात ना फुकट गोष्टी भेटतात त्याची लोकांना कदर नसते. तर बोलताना किंवा मागताना थोडंसं म्हणजे थोडीशी कदर करा त्या वस्तूची, भले माझी नाही केली तरी चालेल, पण मागताना जरा व्यवस्थित मागा, कारण मला बरेच एक दोन मेसेज आलेले आहेत की ते म्हणजे त्यांची बोलण्याची टोन आणि जो बोलण्याची पद्धत मला आवडलेली नाहीये. तरी पण मी डिझाईन आणि त्यांना माहिती शेअर केलेली आहे. पण एक वाईट वाटतं जर तुम्ही व्यवस्थितपणे एखादी गोष्ट सांगत असाल आणि लोक तुमच्याशी वेगळ्या टोनमध्ये बोलत असतील तर मला ती गोष्ट थोडीशी वाईट वाटलं. सो काही हरकत नाही. आणि आता पुढे मी पुढे कंटिन्यू व्हिडिओ होणार आहे, त्यामध्ये मी डिझाईन जी बनवली आहे ती दाखवली आहे. So step by step without video skip करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि काही क्वेश्चन्स असतील, माझं काही राहिलं असेल, तुमचं काही सांगायचं असेल तरी तुम्ही मला मेसेज आणि कमेंटमध्ये सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. चुकांतूनच माणूस शिकतो, त्यामुळे चुका झाल्या तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन करू शकता. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की माझी पहिली जी रांगोळी होती O H P शीटची ती माझी चुकलेली. ऑब्व्हियसली मी कोणता क्लास करत नाही, मी असंच ट्राय करत राहायच्या गोष्टी, try try but don't cry असं आहे माझं. त्यामुळे मी पहिल्यांदा खूप टाईम घालवून ती रांगोळी बनवली, पण ती टिकली नाही, एक दिवसच ती टिकली सणाच्या दिवशी, त्यामुळे ओके चला काहीतरी फायदा झाला. पण आता जे जे रांगोळी मी बनवली आहेत, जी डिझाईन एक दोन ट्राय केल्या ते एकदम व्यवस्थित बनतात. ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत ते मी फॉलो करा. आणि मी माझ्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्यामुळे असं नाही की तुम्ही सांगताय तीच पद्धत आम्ही फॉलो करायला पाहिजे किंवा तीच बरोबर आहे. नाही, काहींच्या पद्धत वेगवेगळ्या आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ट्राय करून बघा. मा मी माझ्या व्हिडिओजमधून माझ्या अनुभव आणि मी जसं करते त्या गोष्टी मी शेअर करते. मी कोणालाही सांगत नाही की मी करते तेच तुम्ही करा किंवा ॲज it इजच झालं पाहिजे किंवा माझंच बरोबर आहे असं नाही. माझं चुकलं तरी तुम्ही लोक मला सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि एका ताईंनी मला सांगितलं की तुम्ही व्हिडिओमध्ये सांगता की तुम्ही काम मिळवून देईल वगैरे, तर मला असं म्हणजे मला तरी लक्षात नाही आलं की माझ्या एवढ्या व्हिडिओजमध्ये मी कधीही कुठेही बोललेली आहे की मला मेसेज करा, मी काम मिळवून देईन वगैरे. तर नाही, सॉरी, माझ्याकडे असं काय असेल काम तर मी नक्कीच पोस्ट किंवा व्हिडिओज त्यावरती करेन. कोणाची हेल्प हवी असेल, कोण मदत करण्यास तयार असेल तर तेव्हा मी नक्कीच सांगेन. पण सध्या मी अशी कोणालाही काही कमिटमेंट केलेली नाही आहे की काम मिळवून देईन किंवा काही ऑर्डर्स मिळवून देईन. नाही, मी स्वतः जॉब करते, त्यामुळे माझ्या ऑर्डर्स नेहमी लिमिटेड असतात. मी जास्त पण ऑर्डर नाही घेऊ शकत. मी समोरून सांगते जर जर मला पॉसिबल नसेल तर. पण मी अशी कोणाला कमिटमेंट केलेली नाही आहे, कोणाला असं आश्वासनही दिलेलं नाही आहे की मी तुम्हाला काम मिळवून देईन किंवा ऑर्डर्स मिळवून देईन. असेल तर नक्कीच मी कळवेन. तर चला मग पुढचं आपण रांगोळी कंटिन्यू करूया आपली डिझाईन. व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि काही असतील टिप्स आणि माझ्याशी शेअर करण्यासारख्या तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता मी जास्त काही मोठी डिझाईन घेतलेली नाही आहे. एक ए फोर साईजमध्ये ही डिझाईन आहे आणि हंड्रेड जी एस एम म्हणजे हंड्रेड मायक्रॉनची मी O H P sheet use करत आहे. माझ्याकडे होती एक्स्ट्रा, तीच मी आता यूज करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर शीट व्यवस्थित पेपरवरती ठेवायची आणि मार्किंग करून घ्यायचं. काहींना स्टिक करायचे असेल तरी करू शकतात, पण मी इथे डायरेक्ट मार्क करून घेत आहे. हा फाईन टिप मार्कर आहे, परमनंट मार्कर, बारीक निप असते याची, ह्याने मी ड्रॉ करून घेणार आहे. आणि ड्रॉइंग करताना थोडं हळू पेन चालवावा लागतो, कारण जी नीप आहे आणि जो पेपर आहे त्यावरून ती नीप स्लिप होते, डिझाईन वाकडी तिकडी येऊ शकते. त्यामुळे हळूहळू एकदम ड्रॉ करून घ्यायचं आहे. जर स्टिक केलं तर ते तुम्हाला इझी पडणार आहे, पण ड्रॉइंग करून मी घेतलेलं कारण मला स्टिक करायचं नव्हतं. म्हणजे तुम्ही बघू शकता ॲज it is draw करायचं आहे. आता हे फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला ते फास्ट वाटत आहे, बट थोडा टाईम लागलेला आहे यासाठी. अजूनही कोणाला काही दुसऱ्या डिझाईन घ्यायच्या असतील तर घेऊ शकतात. ही फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेली डिझाईन आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता डिझाईन एकदम व्यवस्थित ॲज it is draw करून घेतली. थोड्याशा लाईन वाकड्या तिकड्या होतात, तो it's okay, ते एवढं चालतं. आपण ग्लू जेव्हा लावतो तेव्हा तो व्यवस्थित लावून कवर करून घ्यायचा असतात त्या जागा. तर आता मेन म्हणजे मी काही जण बघितलं आहे की फिफ्टी पर्सेंट फेविकॉल आणि फिफ्टी पर्सेंट वॉटर घेतात, म्हणजे पाणी, अर्धं पाणी आणि अर्धं फेविकॉल घेतात. पण मी माझ्या ट्रिकनुसार आणि मी एक दोन ताईंना विचारलेलं पण, तर त्या हिशोबाने फर्स्ट कोटिंग जे आहे ते डायरेक्ट फेविकॉलचं करायचं आहे. जर त्यामध्ये पाणी यूज केलं तर ते क्रॅक होण्याचं रिझन ते मेन आहे. जे डायरेक्ट करतात, गॉड नोज, देवाला माहिती कसं टिकतं आणि ते कसं राहतं. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं ते फिफ्टी पर्सेंट वॉटर आणि फिफ्टी पर्सेंट फेविकॉल घेतलेला, पण ते नाही टिकलं. सो ही ट्रिक जी आहे ती व्यवस्थित आहे की पहिल्यांदा तुम्ही फेविकॉलने कोट करून घ्यायचं आहे फर्स्ट कोटिंग जे आहे, आणि नंतर पुढे मी सांगतेच पाणी कसं ॲड करायचं.
तर इथे तुम्ही बघू शकता मला ज्या शेडिंगमध्ये द्यायचं होतं रांगोळी त्या शेडमध्ये देऊन वन टू वन मी ब्लॉक कवर करत आहे. आता इथे वन दुसरी डिझाईन असती तर छोटे छोटे पॅचमध्ये ते ग्लू लाव लावावा लागला असता, पण आता हे मी पूर्णच एका एक पूर्ण लाईन एका डिझाईन एका कलरमध्ये एक एका कलरमध्ये असं घेते, त्यामुळे मी लावताना पूर्ण ग्लू लावून घेत आहे. तुम्ही जर वेगवेगळा कलर देणार असाल तर एकदम ग्लू लावण्यात काही पॉईंट नाही आहे आता, कारण तेवढी रांगोळी वेस्टही होते आणि मे बी कलर इकडे तिकडे लागू शकतो, त्याने थोडं पण शेडिंग चेंज होऊ शकतं. त्यामुळे एक एक कलरचं कोटिंग करून इथे घ्यायचं आहे. आणि एका ताईने विचारलेलं की त्यांचा जो रांगोळी आहे म्हणजे ती प्लेन वगैरे दिसत नाही, तर त्याचं कारण हे आहे की रांगोळी आपण ग्लूवरती फेविकॉलवरती सोडताना एकदम असं जसं आपण रेष मारतो रांगोळीची तशी मारायची, म्हणजे तशा पद्धतीने सोडायचं नाही, एकदम असं हलक्या हाताने भुरभुर भुरभुर करत, जसं तुम्ही व्हिडिओत बघू शकता एकदम असं भुरभुरल्यासारखं सोडायची आहे रांगोळी. आणि फर्स्ट कोटिंग जे आहे, पहिली लेअर जी आहे ती आपली एकदम पातळच होणार आहे. तुम्ही जास्त ग्लू लावला मग तिथे जास्त रांगोळी चिटकून राहील तर असं नाही, जेवढं तुम्ही ग्लू लावणार आणि जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे तेवढंच ते रांगोळी स्टिक करून घेणार आहे पेपर. आणि जी एक्स्ट्रा रांगोळी आहे ती झाडूनही निघते आणि नंतर सुके सुकल्यानंतरही जर एक्स्ट्रा असेल, एक्सेस असेल तर ती निघते आणि जेवढी आवश्यक आहे तेवढीच ती शीटला चिकटून राहते. त्यामुळे ग्लू ही लिमिटेड लावायचा. अति लावला याचा अर्थ असा नाही की ते टिकणारच आहे आणि जास्त हे होईल असं काही नाही. लिमिटेड गोष्टी हव्यात. कलर जो ग्लू पण आहे तोही लिमिटेडच लावा, जेवढं आवश्यकता आहे तेवढंच. आणि तुम्ही बघू शकता जसं मला कलर द्यायचे होते तसे मी वन टू वन लावून घेत आहे. इथं थोडंसं मला शेडिंग चेंज करायचं होतं म्हणून मी इथे ब्ल्यू कलर देत आहे आधी आणि नंतर दुसरा नेव्ही ब्लू कलर देणार आहे. तुम्हाला दुसरे अजून कोणता द्यायचा देऊ शकता, प्रत्येकाच्या चॉईसनुसार. मी केले तेच करावं असं काही नियम नाही आहे. मी ह्या पॅटर्नमध्ये किंवा ह्या आर्ट फॉर्ममध्ये रांगोळी बनवत नाही. ॲक्च्युली ही टिकत नाही, वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळे मला एवढा टाईम म्हणजे लिटरली हा व्हिडिओ दहा मिनिटाचा आहे, पण तुम्हाला जेव्हा करावं लागेल ना तेव्हा खूप टाईम लागतो. म्हणजे फर्स्ट कोटिंग आहे ना जी आता ही मी करते, याला सुकण्यासाठी कमीत कमी एक तास तरी द्यायला हवा. एक तास व्यवस्थित पुरतो याला सुकण्यासाठी तरच, म्हणजे काही बोलतात दहा पंधरा मिनिटं इनफ आहे, पण नाही, मी बघितलं आहे एक तास कंप्लीट घेतात ते पूर्ण सुकल्यानंतर, त्यानंतरच सेकंड कोटिंग आपल्याला करायची आहे एक तासानंतर. एक तासाच्या आधी तुम्ही जर केलं तर सेकंड कोट करताना जेव्हा आपण पाणी मिक्स करणार फेविकॉलमध्ये तर त्यासोबत जे जो फर्स्ट कोट आहे तोही निघण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे फर्स्ट लेअर जी आहे फेविकॉलची, जो आपण फक्त फेविकॉल यूज करून इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ लेअर होते फर्स्ट लेअर जी असते ती, आणि सेकंड लेअरला जे आहे ते एकदम पन्नास टक्के बघा तुम्ही इथे मी ग्लू घेतलेला आहे आणि त्याला मेल्ट करण्या इतकं सेम ॲज it is त्या एवढंच पाणीही घेतलेलं आहे. म्हणजे जसं लागेल, मी एकदम केलेलं नाही, इथे मी थोडं थोडं घेऊन करत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ लेअर, जसं आपण फर्स्ट स्टेप फॉलो केली, फर्स्ट स्टेप केली same as it is step जी आहे ती दुसऱ्या कोटिंगला करायची आहे, सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. काही मे बी सेकंड कोटमध्ये जे आहे रांगोळी बऱ्यापैकी कव्हर होते, थिकनेस बऱ्यापैकी येतो. ज्या काही थोड्याशा लाईन्स किंवा गॅप्स राहिलेले असतात ते सेकंड कोटमध्ये भरून निघतात. याला थर्ड ॲक्च्युली ह्या रांगोळीला थर्ड कोटिंग पण करतात, पण मी ही सेलिंगसाठी वगैरे नाही बनवत. ही मी जस्ट ज्या ताईंनी मला रिक्वेस्ट केलेली की डिझाईन दाखवा किंवा टिप्स सांगा, मी हा त्यांच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे. अगदीच ज्यांना काही माहीत नाही त्यांच्यासाठी. पण सेलिंगसाठी करणार असाल तर थर्ड कोट देणं म्हणजे तिसरा कोटिंग याला गरजेचं आहे, तेव्हाच एकदम रांगोळी अशी भरून आणि उठून राहते. इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ लेअर देत जायचं आहे. सेम ॲज it is पहिली स्टेप केली तीच आपण फॉलो करायची आहे. आणि याला आपण सेकंड कोटलाही एक तास अर्धा पाऊण तास, सेकंड कोटला मी जास्त वेळ नाही ठेवला, अर्धा पाऊण तास मी ठेवलेलं, छानपैकी सुकलेलं. आणि त्यानंतर मग मी ते कलर आणि काही आउटलाईन वगैरे करायला घेतलेलं. आणि इथे जो कलर दाखवलेला आहे, जो मी देत आहे, तो काही मी ठरवलेला नव्हता. ॲज it is मला जे सुचत गेलं ते कलर मी देत गेलेली आहे, कारण मी हे फक्त सॅम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी, ज्या ताईंनी मला रिक्वेस्ट केली त्यांच्यासाठी मी खास करून बनवलेलं. रांगोळी आपण रिअल यूज करतो त्यामुळे ते छान वाटतं, पण टिकत नाही हे मला जास्त दुःख वाटतं या रांगोळीचं. आणि ते तुम्ही बघू शकता मी ॲक्रिक ॲक्रिलिक कलर घेतलेला आहे, व्हाईट कलर. त्यामुळे ह्यात थोडंसं मी जेवढा लागणार आहे तेवढाच साईडला काढून घेतलेला आहे, कारण बॉटलमध्ये हवा गेली तर तो कलर पटपट सुकू शकतो. त्यामुळे कलर बॉटल ओपन ठेवून कलर करत नाही बसायचं, जेवढा आपल्याला लागणार आहे किंवा थोडा थोडा घेत आपण कलरिंग करायचं आहे. तर आता इथे मी ब्लाइंडली करत आहे की चला इथे देऊन बघू कसा दिसतो. तर इथे मी फ पहिल्यांदा व्हाईट कलरने आउटलाईन करून घेत आहे. काही ब्लॅक कलर यूज करतात पूर्ण आउटलाइनिंगसाठी, पण इथे मी आउटलाइनरही यूज केलेला आहे, ॲक्रिलिक ॲक्रिलिक कलरही यूज केलेला आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही पद्धतीने बघा, वेगवेगळं टाकण्यापेक्षा मी एकाच रांगोळीमध्ये थोडंफार टाकलेलं आहे. बाकी याला तुम्ही स्टोन असतात किंवा ज्या टिकल्या मिररचे पीस असतात वेगवेगळ्या शेप्स अँड डिझाईनमध्ये, तेही तुम्ही ते स्टिक करू शकता, तेही एकदम छान असे उठून दिसतात. आणि तुम्ही बघू शकता हे कलरिंग करताना त्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाहीये, फक्त कलर यूज करायचा आहे. नाहीतर कलर काही वेळा घट्ट होतो, तर तुम्ही तिथे पाणी मिक्स कराल तर ते पूर्ण म्हणजे रांगोळीमध्ये ते पाणी मिक्स होऊन रांगोळीचं माहिती आहे ना पाणी उडल्यानंतर कलर कसा सुटतो तसं ते सुटू शकतं. त्यामुळे कलरमध्ये पाणी मिक्स नाही करायचं, प्लेन कलर द्यायचा आहे. आता इथे मी ॲक्रिलिक कलर आहे म्हणून मी यूज करत आहे, पण एक व्हाईट पेंट मार्कर पण मिळतो, तोही तुम्ही यूज करू शकता. मी तो घेतलेला नाहीये, पण जर मी आणला तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो दाखवेन कसा असतो, स्टेशनरीमध्ये मिळतो तो. आता इथे मी ही लाईन ही पूर्ण व्हाईट कलरने एकदम करून घेतलेली आहे आणि यानंतर मी व्हाईट आउटलाइनर यूज करत आहे, कारण यासाठी म्हणजे आउटलाईन करण्यासाठी तुम्हाला ब्रश व्यवस्थित पाहिजे. एकतर बारीक झिरो नंबर एकदम बारीक अशी त्याची व्यवस्थित जे बोलतो ना आपण ब्रशचे केस ते हवेत व्यवस्थित, तरच त्याने फिनिशिंग येणार, नाही तर ब्रश व्यवस्थित नसेल तर अजिबात लाईन्स व्यवस्थित येत नाहीत. आणि ते मी व्हाईट कलरचा आउटलाइनर यूज करत आहे डिझाईनसाठी. जस्ट असंच ब्लँक ब्लँक वाटत होतं तुम्हाला, जसं की मी आधी बोलली की रांगोळी सजवणं हे प्रत्येकाचा चॉईस आहे, कोणाला कसं सजवायचं आहे. तर मला इथे जिथे जिथे एकदा आउटलाइनर हातात आला की मला कुठे काही सुचतं, मला इथे रेड कलर पूर्ण ब्लँक वाटत होता, म्हणजे चला येलो कलरच्या व्हाईट लायनरने थोडीशी आउटलाईन करून घेऊया. असंही इथे ब्लँक छान वाटत होतं. आता माहित नाही ते कसं दिसतंय, तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा की ओके आहे की नाही. मला या रांगोळीमध्ये जास्त काही एवढं सुचत नाही सध्या तरी, जेवढं सुचलं ते मी करत गेली. आता इथे मी चकल्या काढलेल्या आहेत, <laughs> असंच मला सुचल्या म्हणून काढलेल्या आहेत.
प्लेनही छान वाटतं, पण जेवढं आपण रांगोळीमध्ये भरू तेवढं तेवढ्या गोष्टी कमी असतात. त्यामुळे भरभरून कला दाखवा आणि तुम्ही ट्राय करा. आवडल्यास नक्की सांगा, काही क्वेश्चन्स असतील तेही विचारा. ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला आहे त्यांचं तर धन्यवादच, पण ज्यांनी नाही केला त्यांनी व्हिडिओज बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही नवीन नवीन असतील टिप्स आणि काही तर मी ते नक्कीच अपकमिंग व्हिडिओजमध्ये शेअर करेन. आणि कोणाला काही क्वेश्चन्स असतील तरी तुम्ही विचारू शकता. आणि अजूनही काही मी डिझाईन्स असतील तर ते नक्कीच यामध्ये टाकणार आहे. सो चॅनलला कनेक्टेड राहा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.